दाखवतो का नाही? असा मस्त असा तंदुरी चहा बनलेला आहे.
तू तुळशीपाशी कधी कसं रांगोळी काढते?
अगं हे आहे ना. हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं माझ्या आणखीन एका ब्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. सकाळची सुरुवात झालेली आहे आणि सकाळची सुरुवात आज खूप छान झाली आहे. आज पक्षी इतके किलबिल किलबिल करतात नाही तुम्ही ते तुम्हाला आता बघितलंच असेल तुम्ही. खूप छान पक्षी इथं येतात झाडावरती, त्यांची किलबिल किलबिल सकाळी सुरूच असते. तर आज रविवार आहे आणि poush महिन्यातले रविवार उपवास असतात. माझे पण उपवास असतात आणि सासूबाईंचे पण उपवास असतात. आमच्याकडे सर्वच हेच poush महिन्यातले रविवारचे उपवास करतात. तर आणि आता करायचा आहे चहा. तर चहा करण्यासाठी आज मी करणार आहे तंदुरी चहा. तर त्याच्यासाठी आपलं जे संक्रांतीचं जे बोळकं असतं ना, त्याला कोणी संक्रांती म्हणतात, खण म्हणतात आणि बोळकंही म्हणतात, आम्ही बोळकं म्हणतो. तर ते बोळकं जे आहे ते मी गॅसवरती तापायला ठेवलेलं आहे आणि ते जेव्हा छान असं तापेल ना, मग त्याच्यामध्ये तो चहा हे करायचा आहे. आणि एका साईडला मी चहा पण ठेवलेला आहे.
सकाळी सकाळी जेव्हा हे सूर्यकिरण आपल्या घरात येतात, आपल्या दारात येतात, ते बघून खरंच खूप छान वाटतं आणि मला फार मस्त वाटतं. आणि <laughs> तुम्हाला मी दाखवते की कुठं कुठं सूर्यकिरण पडतात, कुठं कुठं सूर्याचा जो उजेड आहे, प्रकाश आहे तो येतो. तर दारातून पूर्ण सोफ्यावरती हा प्रकाश आलेला असतो आणि इथं समोर मग मी तुम्हाला ते दाखवते बघा. ते बघूनच खूप छान वाटतं मला, <laughs> मस्त वाटतं. माझी रोजची जी सकाळ आहे ती पक्ष्यांच्या आवाजाने सुरू होते आणि माझा दिवसच एकूण खूप छान सुरू होतो.
इथं मी गॅसवरती हे जे छोटंसं बोळकं आहे ते ठेवलेलं आहे आणि मी बनवणार आहे तंदुरी चहा. त्यासाठी एका साईडला मी चहा ठेवला आहे उकळायला आणि आधीच हे बोळकं मी गॅसवर ठेवलेलं होतं आणि आज हे छानसं लाल असं भाजून झालेलं आहे. थोडा वेळ आहे अजून याला आणि तोपर्यंत इथं चहा उकळतोय. छान असा चहा इथं उकळलेला आहे आणि आता चहा जो आहे तो तंदुरी चहा बनणार आहे. थांबा, दिसतंय का? दाखवतो का नाही? असा मस्त असा तंदुरी चहा बनलेला आहे.
तंदुरी चहा घेऊन झाला आणि नंतर आम्हाला समजलं की आमच्या घरी पाहुणे येणार आहेत.
का?
मग काय, मग मी स्वयंपाकाला लागले, स्वयंपाक वगैरे केला.
कशाला?
तो काही तुमच्याशी मी इथे शेअर करत नाहीये.
कशाला?
स्वयंपाक <laughs> झालेला आहे आणि आम्ही सगळेजण असे निवांत गप्पा मारत बसलेलो आहे.
तुम्हाला का आवडती आधी ते सांग.
आज सकाळी आमच्या घरी एक चिकू आली होती आणि आता किती वाजलेत? संध्याकाळचे 5 वाजलेत. आता चालली पण चिकू. चिकू परत कधी येणार सांग ना गो.
आई रडतोय हो.
<laughs> व्हिडिओ करायचा आपण परत, हा है ना? असं करू गो. हां
नाही.
कर बरं, येतोय का काय माहिती. कर गं बरी. हां परत या.
बाय.
बाय. अभ्यास करा काय, परत या.
बाय अथर्व.
हा अथर्व बाय, पिल्लू बाय.
अथर्व.
काय ग?
गणपती स्तोत्र आणि
प्रज्ञाविवर्धन स्तोत्र म्हणायचं दोघींनी बरं का. चलो बाय Bye पिल्लू, Bye Atharva.
Bye bye. Bye. बघतोय ते.
आहे प्रेम, प्रेम आलाय मघाशी दुपारी आलाय प्रेम, त्याचं जरा काम आहे <laughs> त्याच्यामुळे तो आलाय. आणि आता चहा चालू आहे, या सर्वजण चहा घ्यायला. आता मी चालली फिल्म बघायला. संध्याकाळचे 6:45 झालेत, 7 वाजता फिल्म स्टार्ट होते. माझ्या घराच्या फार जवळ आहे जी फौजी टॉकीज आहे म्हणतात ना, एक थिएटर आहे, तिथं आम्ही चाललो फिल्म बघायला आणि ते open theater आहे. तुम्हाला मी दाखवते कसं आहे ते. आणि आजची जी फिल्म आहे ती आहे एमर्जन्सी. मी <laughs> प्रेम आणि आमचे फौजी साहेब आम्ही तिघंजण चाललोय फिल्म बघायला. तर चला तुम्हालाही दाखवते. आहे का त्याला? आमच्या इथं ही जी open theater आहे याच्यामध्ये शुक्रवार, शनिवार आणि रविवार इथं हिंदी फिल्म लागते आणि दर सोमवारी एक प्रत्येक भाषेची फिल्म लागते, रिजनल लँग्वेज असते. तर यावेळेस जी फिल्म होती ती मल्याळम फिल्म होती. तर प्रत्येक सोमवारी वेगवेगळ्या भाषेची फिल्म लागतात इथं. तर ही जी चालू आहे ही आहे एमर्जन्सी. open theater आहे. पण काय झालं, मलाच यायला उशीर झाला, त्याच्यामुळे मला हे पूर्ण दाखवता नाही आलं. तर काय हरकत नाही, पुढच्या <laughs> एखाद्या वेळेस मी दाखवेन. तर फ्रेंड्स, हा व्हिडिओ मी इथंच एंड करते आणि हा व्हिडिओ तुम्हा सर्वांना कसा वाटला ते मला नक्की सांगा. हे बघा फिल्म सुटलेली आहे आता आणि आम्ही चाललोय घरी. जर हा व्हिडिओ तुम्हा सर्वांना कसा वाटला ते नक्की सांगा, छान छान कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब सुद्धा करा. तर पुन्हा भेटेन उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.